नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुंबई पोलीस भरती दोन हजार एकवीस, तर यात मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीचं पंचवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या अंतिम निवड यादीचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीबद्दलचा अपडेट इथे आलेला आहे. तर त्यात काय आहे याबद्दलची डिटेल माहिती आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महत्त्वाचा पी डी एफ मिळवण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथेही तुम्ही जॉईन करा. तिथेही तुम्हाला लवकरात लवकर अपडेट भरतीविषयक हे देण्यात येतात. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस पंचवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली अंतिम निवड यादीत समाविष्ट असलेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणीसह वैद्यकीय तपासणीबाबत. तर मुंबई पोलीस भरती चालक दोन हजार एकवीस पदांच्या रिक्त असलेल्या नऊशे चौऱ्याण्णव पदांची अंतिम निवड यादी इथे प्रसिद्ध पंचवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर यादीमध्ये नमूद अठ्ठावन्न उमेदवारांची कागदपत्रे पडताळणीसह वैद्यकीय तपासणी घेणे बाकी आहे. सोबत यादीतील अठ्ठावन्न उमेदवारांनी सर्व मूळ कागदपत्रांसह वैद्यकीय तपासणीसाठी दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता पोलीस शल्य चिकित्सक, पोलीस रुग्णालय, नागपाडा, मुंबई येथे उपस्थित राहायचं आहे. ॲड्रेस लक्षात घ्या, पोलीस शल्य चिकित्सक, पोलीस रुग्णालय, नागपाडा, मुंबई येथे तुम्हाला बावीस दहा दोन हजार तेवीस पर्यंत सकाळी नऊ वाजे बावीस तारखेला सकाळी नऊ वाजेपर्यंत तुम्हाला तिथे उपस्थित राहायचं आहे. ज्या उमेदवारांची प्रथमच कागदपत्र पडताळणी होणार आहे ते उमेदवार कागदपत्र पडताळणीत पात्र ठरल्यावरच त्यांची वैद्यकीय तपासणी घेण्यात येणार आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. उमेदवारांनी कागदपत्र पडताळणी वैद्यकीय चाचणीसाठी येताना शैक्षणिक व इतर सर्व मूळ कागदपत्रांसह सोबत पासपोर्ट आकाराचे तीन फोटो आणायचे आहेत. ओळख ओळखीसाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक आयोगाचं ओळखपत्रक, वाहन चालविण्याचा परवाना ओळखपत्र तसेच लेखी परीक्षा प्रवेश आवेदन अर्जाची प्रत तसेच आवेदन अर्जात नमूद केल्याप्रमाणे मूळ कागदपत्र पडताळणीच्या वेळी सोबत आणावीत. या सर्व याबाबत सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. सो महत्त्वाचे डॉक्युमेंट्स, एज्युकेशनशी रिलेटेड फॉर्म फिलअप करताना जे जे तुम्ही दिले होते ते संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला आणायचे आहेत. सो अठ्ठावन्न विद्यार्थ्यांची यादी इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर यात बघा, तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे, नाव आहे, जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, कुठल्या कास्टमधनं तुम्ही अप्लाइड केलं ते आहे, अप्लाइड कॅटेगरी काय आहे, टोटल मार्क्स किती आहे, सिलेक्शन कास्ट कुठल्या कास्टमधनं सिलेक्शन आहे तेच, सिलेक्शन कॅटेगरी, डेट आणि टाईम इथे दिलेला आहे.
सो सगळ्यांना बावीस बारा दोन हजार तेवीस सकाळी नऊ वाजेपर्यंत उपस्थित राहायचं आहे. मेरिट आपण जर इथे बघितलं तर एकशे एक्केचाळीस, त्यानंतर एकशे चाळीस अशा पद्धतीने मेरिट इथे लागलेलं आहे. आपण शेवटच्या विद्यार्थ्याचं जर मेरिट चेक केलं तर अर्थक्वेक अफेक्टेड विद्यार्थी आहे, एस टी कॅटेगरीमधला आहे, त्याचंच शहाऐंशी मेरिट इथे लागलं आहे. बाकी एक्स सर्व्हिसमॅन यांचं मेरिट एकशे सातपर्यंत लागलेलं आहे. ओ बी सी आणि एस सी एकशे एकोणीस, एकशे अठरा अशा पद्धतीने त्यांचं मेरिट लागलेलं आहे. पोलीस चाइल्ड असेल त्यांच्या एकशे वीसपर्यंत मेरिट इथे लागलेलं आहे. एन टी ब एक्स सर्व्हिसमॅन यांच्याही एकशे एकोणीसपर्यंत मेरिट लागलेलं आहे. सो अशा पद्धतीने प्रत्येक कास्ट वाईज मेरिट ह्या लिस्टमध्ये आहे, तुम्ही काढू शकणार आहात. तर अशाच पद्धतीचे नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळण्या मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअरसुद्धा करा. बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ अपडेट केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला माहिती याबद्दलची दिली जाईल. सो thank you, धन्यवाद, जय हिंद.